आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आता शरद पवार हेच आमचा पक्ष आणि मिळेल ते चिन्ह घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ, असे मत माननीय आमदार माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी काल कराड येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
मुळामध्ये पक्ष हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी स्थापन केला आणि तो स्थापन केल्यानंतर काही मंडळी पक्षामधून बाहेर गेली आणि त्यांनी भारतीय जनता पक्ष, शिंदे गट यांना पाठिंबा दिला आणि सत्तेमध्ये ही मंडळी गेली. निवडणूक आयोगापुढं याचं हेरिंग चाललेलं होतं. मूळ पक्ष हा आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला आहे आणि पक्षाची संघटना ही सर्व आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आहे आणि त्यामुळं निकाल हा आदरणीय शरद पवार साहेबांच्या बाजूने येणं अपेक्षित होतं. परंतु सध्याची देशामधली एकंदर परिस्थिती बघता त्या ठिकाणी निवडणूक आयोग निकाल हा कुणाचा दबावाखाली दिला अशा प्रकारचं चित्र आता सध्या दिसत आहे. त्या राज्यामध्ये अनेक मंडळी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आले. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब त्या ठिकाणी होते, वसंतदादा पाटील साहेब होते, विलासराव देशमुख साहेब होते, पवार साहेब गेले अनेक वर्ष या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात, समाजकारणामध्ये. आणि माझ्या माहितीप्रमाणे पवार साहेबांनी आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका लढल्या त्यावेळी जवळजवळ 5 चिन्ह त्यांनी या ठिकाणी त्याचा वापर केला आहे आणि जनतेच्या मनामध्ये शरदचंद्र पवार साहेब हे आहेत. आपण बघतो एखाद्या निवडणुकीला, एखाद्या सोसायटीची निवडणूक असेल, कारखान्याची असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती, चिन्ह मिळत असताना उशिरा मिळतं आणि तिथून पुढे प्रचार होतात, उमेदवार निवडून येतात. आणि त्यामुळं पवारसाहेब हाच पक्ष, पवारसाहेब हाच विचार आणि पवारसाहेब हे चिन्ह यावर देशातल्या आणि राज्यातल्या जनतेचा विश्वास आहे. त्यामुळे जे चिन्ह येईल त्या चिन्हाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाऊ. पण दरम्यानच्या काळामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय निश्चित आम्ही त्या ठिकाणी मागणार आहोत.